गगन्या.
लाल माकवासारखा काऊन झाला आहेस बे तू?
तुमच्या सुनबाईनं माझा कुठलं ज्या बाई पडलो त्या बाई मारेजी, केस वनाडू वनाडू माझा सुतावलन जी. तिच्या भेवानं फिरीच्या मांग लपलो होतो. पलंगावरून झाडू धरून मोठ्या बाहुबली सारखा माझ्या छातीत झाडू मारलं जी. असा वाटला का कटप्पानं बाहुबलीले नाही, बाहुबलीनं ते या भोंगाडीनेच मारलं. मोठ्या हल्ल्यासारखी ताकद आहे जी हिच्या मंदी. बाबा, माझा लगन कोणत्या पोरीसोबत लावून दिलाय का कोणत्या राक्षसींसोबत? आई व बाबा, हिच्यापेक्षा तर सविती माल होती, म्हणजे सविती चांगली होती. पण आता जे माझी बायको आहे ते मोकाट सांड्यापेक्षा कमी नाही जी. कोण्या दिवशी मला मारून ठेवल तुम्हाला पत्ता नाही चालल.
अबे अशी कशी मारल बे? थांब, हिच्या बापालेच फोन लावतो मी.
लावलो बाबा मी फोन. सासरा म्हणते तू कोण? मी म्हणलो तुमच्या पोरीचा नवरा. सासरा म्हणते जावई भोवरा. म्हणलो सासरे बोवा तुमची पोरगी पहा. सासरा म्हणते मला नको सांगा धोड्यात जा. म्हणलो तुमची पोरगी माझ्या उरावर लावते. तर सासरा म्हणते नशीबवाल्यालाच अशी पोरगी धावते. फोन ठेवून म्हणलो देवाले आता तू तरी वाचव, नाही तर माझ्या मैतीचा बँड तरी वाजव.